गोया भीत पहिले संगीत संमेलन करत करतो आणि गोयाभ बरे बरे जे कलाकार ज्यांचे कला गो भीत हळदी आणि त्यामुळे ह्या माध्यमातल्या विविध असे समजा गोयभर एक बरे सांग हा की बरे नवीन फेसिस जे काही पॉलिटिकल राजकारणात भोवताना पण फेसिस बऱ्यान म्हणून करून आमचे अमृत शेख

पण या आंदोलनात बरोबर त्यांना आपल्या पॅरेंट्स बरोबर असा कार्यक्रम होता त्यावेळेस त्या संस्कृतीचा साप त्याच्यावर काढत असतात त्या काही दिवसांनी आपलं विद्या निर्माण करण्यास आणि म्हणून एक बऱ्या तऱ्हेच्या व्यासपीठच्या व्यासपीठाच्या माध्यमात एखाद्याची जी कला असा ती कला सादर करपाक एक व्यासपीठ ज्याचा आहे ते ह्या माध्यमात आपल्या सगळ्यात पाहिजे म्हणून सम्राट भवाचे कार्यक्रम जे असतात ते स्वतंत्र माहिती करता असताना सुधीर त्यांच्यानी आपली संस्कृती जी असा ही टिकवत काम केलं असा एखादी गोष्ट वेगळेपणा कशी करत ह्याच्या सुद्धा कॉम्पिटिशन एखादी सगळ्या कामाची करून एखादा टूर ऑर्गनाईज करत एखादी पिकनिक करत यांच्या वचून राहत ज्या माध्यमातून एकमेकांची लागेपण जे असतात कारण आम्ही ज्या वेळेला जर एकट्या राहतात त्यावेळेला जर आमच्या एकमेकांच्या संदर्भात सगळे सुंदर आता हे सगळे सगळे गोष्टी या सगळ्या भीत शिकवतात आणि एक बरी पर्सनॅलिटी तक्रारी